जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षासमोर उद्धव ठाकरे झुकले नाही हे संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे. नितीश कुमार, ajit Pawar, एकनाथ शिंदे यांच्यामार्फत अनेक नेते गेले आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपद सोडून ही त्यांच्यासोबत झुकले नाहीत. त्याचबरोबर ते झुकत नसल्यामुळेच Shinde गटासोबत आता हा डाव खेळला आणि भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे यांच्या रूपाने Shinde गटाच फोडला आणि शिवसेना ही त्यांच्या ताब्यात दिली. मात्र अशा वेळी आता भारतीय जनता पक्षासोबत गेलेल्या आमदार खासदारांना पश्चाताप होण्याची वेळ आलेली आहे. Shinde गटामध्ये स्वाभिमान राहिलं नसल्याचं खाजगीत बोललं जात आहे. तर Shinde गटाचे निर्णय हे सर्वात जास्त कोणाला कोणती जागा लढवायची हे भारतीय जनता पक्ष ठरवणार असल्याचं समोर येत आहे. 13 खासदार जाऊनही केवळ 12 खासदारांचा जागा लढवण्याचा फॉर्म्युला त्यांच्याकडे दिल्यानंतर भारतीय जनता पक्षासोबत Shinde गटात असलेले गजानन कीर्तिकर, जे की शिवसेनेचे ज्येष्ठ खासदार होते, ते मात्र संतापलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचा निर्णय योग्य होता असं त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. अमोल कीर्तिकर निष्ठावंत म्हणून ठाकरेंकडे आहेत आणि ते त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यामुळे आता आपल्याला फरफटत जावं लागतं, आम्ही का दावणीला बांधलेलो नाहीत असे खडे बोल भारतीय जनता पक्षाला गजानन कीर्तिकर यांनी सुनावल्याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं, ते परत येतील का? कमेंट करा.